तिळाची मस्त अशी खरपूस भाजून घेतली तव्यावरती, थोडंसं तेल टाकून मस्त छान वास येतोय. हाय एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? आत्ता संध्याकाळचा आमचा चहा झालाय जस्ट आणि आम्हाला करायचंय ते 2 इम्पॉर्टंट काम. पण त्या अगोदर तुम्हाला सांगते, 2 दिवस झाले खूप पाऊस पडतोय आमच्याकडे, तर थंडी इतकी वाढली आहे ना, असं मस्त अंगावर घेऊन झोपावं असं वाटतंय. आणि एक तासभर मी पडले, त्यात पण मला एडिटिंग करायची होती, त्यामुळे मी काय झोपली नाही. आईने मस्त एक झोप घेतली छोटीशी, 5, 10, 15, 20 मिनिटाची काय असेल ती, आणि इकडे त्या बसल्या. तर आम्हाला काम असं करायचं आहे, आई चटणी वाटणार आहे जवसची, तिळाची पण करायची का? तीळ आहे, हा तीळ जवस हे 2 चटणी आई वाटणार आहे. जवसाची मला येत नाही, मी कधीच वाटलेली नाही. तिळाची मला येते, पण आई जी अशी क्रिस्पी करते ना तव्यावरती ती छान करते. आणि त्यातले त्यात मला बनवायचं आहे विजयसाठी प्रोटीन पावडर. ते काय आहेत कसं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. तिन्हींची पण मी थोडी थोडी अशी शॉर्टमध्ये तुम्हाला रेसिपी शेअर करते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, बघूत आपण काय काय होतंय काय काय नाही. संध्याकाळी व्हिडिओ मी स्टार्ट केलाय, त्यामुळे पूर्ण दिवसभराचं रुटीन तर मी काय शेअर करत नाहीये, एकदम थोडं थोडं जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. या मिरच्या आमच्याकडे पण ह्या ना अशा नरम झाल्या, तर आम्ही विचार करतोय की या मिरच्या टाकून बनवायचं की लाल मिरची पावडर. तर बघू आता काय होतंय. तर किचनचा लाईट बंद केलेला, त्यामुळे उजेड दिसत नाहीये. आता फ्रीजमध्ये तीळ आणि ते ठेवलेले ते मी काढते, वेगळ्या डब्यामध्ये पण तीळ आहे ते काढून घेते. आणि जवस वगैरे अगोदर मला वाटतंय चटणी बनवून घ्यावी आणि मग नंतर ना जे मी प्रोटीन पावडर बनवणार आहे ते बनवावं. म्हणजे कसं आईला एकदा हितलं झालं की मग मला किचनमध्ये मोकळं होईल, कारण दोघी दोघींना नाही करता यायचं, गॅस इकडच्या साईडला असल्यामुळे दोघी ॲडजस्ट नाही होत. सो बघू, अगोदर आईचं होऊ देते, मी व्हिडिओ शूट करते, नंतर मी प्रोटीन पावडर बनवेल. सो त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते.
खाल्ली तर पाहिजे ना, कोण खाल्ल्यावर डबल काय करायचं?
तुम्ही गावी जाणार आहे मग कोण करेल? हे 3 पॅकेट डीमार्टवरनं आणले होते मी, बऱ्याच दिवसापूर्वी आणले होते ते केसांना लावण्यासाठी, पण ते काय मी केलं नाही. मग आता इकडे आम्ही चटणी बनवतोय त्याची. आई मला नाही वाटत त्या जवसात काय असेल म्हणून,
नाही
पॅकेटचं आहे ना ते, थंड पडलंय फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं.
काय नाही, त्याला भाजावं लागेल डायरेक्ट.
कढईत भाजायचं तव्यावर,
तव्यावर नको उडण तेल तव्यातच भाजा.
कढईत भाजायचं पण ते मला आठवतच नाही केव्हाचे
एखादा अर्धा किडा
आहे. चाळायला लागत.
चाळणी बघ,
कोणत्या तिळाची करायची मग?
एखादा एक किडा
तर कोणत्या चाळणीने चाळायचं?
बघून फटकून निघालं तर.
पहिले जवस टाकले आईने भाजायला याच्यामध्ये कढईमध्ये आणि 2 पॅकेट तसेच ठेवलेत. हे फक्त एक पॅकेट भाजताय, त्यांना वाटतंय जास्त होईल, बघू आता. मला तर आवडली होती, त्यांनी एकदा बनवली होती जवसाची चटणी. मला ताईची तर बनवली होती ना वाटतं, हां, तर मग मला ती आवडली होती.
हम्म.
त्याच्यानंतर ना मग आता बघू, खाल्ल्यानंतर समजेल.
बरं आहे, थोडं थोडंच लय मोठी कशाला एकदम करून ठेवायची.
ते पण आहे. आणि इकडे ताटामध्ये तीळ निवडतात त्या, म्हणजे नाही आहे काही त्यामध्ये निवडायला, पण एकदा चेक करताय. ह्याच तिळाची करायची ना मग, ते राहू द्यायचे ना व्हाईट.
हम्म. याचीच कर.
हे देऊ का ठेवून मग फ्रीजमध्ये?
हम्म.
हे 2 प्रकारचे तीळ आहे, हे व्हाईट इथले आहेत. आणि आई ते एकदा दाखवा हो, असं ताटात दाखवा. आणि हे जालन्याचे तीळ आहेत, म्हणजे तिकडे असे तीळ मिळतात गावरान. आणि हे कुठले काय माहिती,
होतं कडक होत होतं.
काळे भाजले ना त्याला.
हा, थोडंसं जास्त काळ्या पण करपट लागणार नाही ना.
नाही चांगले. जवस भाजून घेतले इकडे, असे जास्त काळसर पण नाही आहे, मीडियमच भाजले. भाजल्यावर छान लागते ना.
हम्म.
लसूण सोलून ठेवलं होतं मग आईने, एवढा कमी पडेल का?
दोन्हीला थोडं वाटतंय का जाऊ दे, बस झालं.
घेऊ का मग अजून?
जाऊ दे. जास्त लसणाचं पण ते वास लागतो, कारण जास्त खात नाही ते जास्त लसणाचं बघा लाल झालं.
आता तीळ भाजायला टाकले आईने, तीळ भाजून झाले की मग मिरच्या भाजायच्या. एवढ्या मिरच्या दोन्हीला मिरच्याच टाकायच्या ना, ते काढू एकेकाला.
हम्म. टाक थोडं.
थोडं तिखटच बरे लागेल मला वाटतं.
तिखटच पाहिजे.
बस एवढ्या एवढ्या दोघांना
नाही, टाक ना दोन दोन चार चार अजून. त्याच्यात टाक दोन चार.
बस.
हम्म.
इकडे मिरच्या भाजणं चालू आहे. वेगवेगळ्या आई एकत्र भाज नाही, वेगळा वेगळा भाजताय ना.
वेगळंच भात.
ज्या दोन्ही चटण्यांसाठी वेगवेगळे काढले ना ते भाजतात ते तेल टाकून. मग नंतर ना त्याच तव्यावरती चटण्या, दोन्ही चटण्या हे करायच्या, गरम करायच्या का?
तेवढं.
दोन्ही चटण्या अशा फ्राय करून घ्यायच्या.
मिरची दोन.
मिरच्या फिरवायच्या, त्यात लसूण टाकायचा, नंतर लसूण आणि मिरच्या फिरवायच्या, नंतर थोडंसं जवस टाकून थोडंसं काहीतरी नॉर्मल फिरवायचं. बघू त्याला कसं होतं, नाही तर कुठून येतं.
आधी फक्त मिरच्या फिरून घेते, कारण त्या वातड असल्यामुळे बारीक होणार नाही आम्हाला असं वाटतंय, म्हणून अगोदर मिरची फिरून घेते.
एवढं नाही झालं, बी आहे त्यात ते.
मग लाल तिखट टाकूनच करायची का?
नाही राहू दे, काय नाही होत.
आता त्याच्यामध्ये जवस आणि लसूण हे टाकलंय, मीठ पण टाकलं. त्याला मी एकदा परत फिरवून घेते.
थोडंसं नॉर्मल फिरवायचं, चालू बंद कर, थोडं थोडं चालू.
हा, चालू बंद कर.
ते सांडण ग खाली. आवड आवड चांगलं लागतं.
झालं मीठ बरोबर? बघू दे एक मिनिट दाखवते. ही अशा प्रकारे जाडसर वाटली आहे, एकदम बारीक पण नाहीये. कुटायला भरपूर वेळ लागला असता, माझा हात दुखतो त्यामुळे मला जमलं नसतं. आणि आईने केव्हा कुटलं असतं एवढ्या दोन दोन चटण्या, त्यामुळे मिक्सरला काढलंय आम्ही.
बघ ना तू थोडंसं तोंडात टाकून.
मला तिखट लागणार नाही.
नाही, एवढं नाही तिखट झालं त्याला, तिखट लागलं. बरं.
तेव्हा झाली मस्त टेस्टी. मिरची मीठ वाटून घेतलं. आता तीळ लसूण हे टाकलं की ते वाटून घ्यायचं, म्हणजे तिळाची पण चटणी रेडी होईल. फक्त त्याला फ्राय करायचं बाकी राहील. जवसाची तर रेडी झाली आहे, तिला पण फ्राय करायचं आहे. मी असा विचार केला होता की आई ज्या चटण्या बनवताय आणि मी जे प्रोटीन पावडर बनवणार आहे ना, ते एकदम शॉर्टमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल आणि अजून काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेल, म्हणजे कसं आपला एक पूर्ण व्हिडिओ बनून तयार होईल. पण झालं असं की आमच्या दोघींच्या गप्पांच्या नादामध्ये ना तो व्हिडिओ खूप मोठा झाला. जेव्हा मी एडिटिंगला बसले ना तेव्हा मला लक्षात आलं की यातल्या क्लिप्स मी डिलीट करूच शकत नाही आहे, कारण मी मध्ये मध्ये वेगळं बोलायची आणि मध्येच तुम्हाला चटणीबद्दल सांगत होते. त्यामुळे मग मला वाटलं की हा जो व्हिडिओ आहे प्रॉपर आपण ह्या तीन गोष्टींवरतीच ठेवूया, यामध्ये नको दुसरं काही मिक्स करायला. तर असं आहे, त्यामुळे तुम्ही ॲडजस्ट करा आणि हा व्हिडिओ जो आहे तो एन्जॉय करा. चटणी छान अशी फ्राय करून घेतली तिळाची, बघू शकता मस्त लालसर दिसतीये. आता जवसची चटणी सुद्धा फ्राय करून घेतात आई. आणि इकडं मी काय करणार म्हणून मग मी त्यांच्यासोबत गप्पा मारत बसले. आता तुम्ही म्हणताल की त्यांना काम सांगते आणि तू गप्पा मारत बसते, असं नाहीये. त्यांना फक्त चटणी बनवायला सांगितली मी, बाकी काही नाही.
आणि आमच्या अशाच थोड्याशा गप्पा चालू होत्या इकडच्या तिकडच्या काही चटणीबद्दलच्या. तर मला माहिती आहे तुम्हाला कदाचित हा व्हिडिओ बोर वाटला असेल, कारण पूर्ण व्हिडिओमध्ये मी फक्त चटणीबद्दल बोलली आहे. तिळाची मस्त अशी खरपूस भाजून घेतली तव्यावरती, थोडंसं तेल टाकून मस्त छान वास येतोय. आता इकडं जवस म्हणजे जवसाची चटणी जी आहे ती भाजताय आई. मस्त झाली. तिखट मीठ.
तिखट मीठ बरोबर.
आणि तुम्ही बघू शकता आता मस्त अशा दोन्ही चटण्या रेडी आहेत, ज्या खरंच खूप छान झाल्या होत्या. मला तिळापेक्षा ना जवसची चटणी खूप जास्त आवडली. अगोदर मला जवसाचीच म्हणजे सॉरी तिळाची आवडायची, पण आता मला जवसाची जास्त आवडते आणि दोन्ही खूप छान झाल्या होत्या. त्यानंतर ना मी लगेच प्रोटीन पावडर बनवायला घेतलं आणि प्रोटीन पावडरची जी रेसिपी ना ते एकदम शॉर्टमध्ये दाखवली तुमच्यासोबत मी. तर अगोदर शेंगदाणे टाकले, कच्चे शेंगदाणे, ते भाजून घेते. त्यानंतर त्यामध्ये बदाम आणि फुटाणे जे आहेत काळे फुटाणे ते टाकून त्याला तिन्हीला पण छान भाजून घ्यायचं खरपूस असं. तर हे प्रोटीन पावडर जे आहे ना ते वजन वाढवण्यासाठी आहे आणि हे मी विजयसाठी बनवते, कारण विजयचं वजन खूप जास्त कमी आहे आणि वजन वाढवण्यासाठी ना म्हटलं चला प्रोटीन पावडर बनवूयात. तर ह्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आणि त्यानंतरला याला मिक्सरला वाटून घ्यायचं. बाकी पुढची प्रोसेस तर मी तुम्हाला सांगतेच, पण तुमच्या घरात सुद्धा जर कुणाला वजन वाढवायचं असेल ना तर तुम्ही हे ट्राय करू शकता. याने खरंच खूप जास्त फरक पडतो. तुम्हाला अगदी 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवेलच. बाकी विजयला ना जिमला जायला खूप जास्त कंटाळ येतो, त्यामुळे मग म्हटलं प्रोटीन पावडर तरी कमीत कमी खाण्यात गेलं तर तितकंच थोडंसं वजन वाढेल. मी मागेही देत होते पण नंतर काही कारणाने बंद झालं आणि आता परत मी बनवायला घेतलं, म्हटलं चला देऊयात. तर मिक्सरला असं बारीक वाटून घ्यायचं आणि सकाळी सकाळी दुधामध्ये 2 चमचे प्लस 1 केळी आणि खजूर एवढं टाकून मिक्सरला मस्त त्याचा शेक बनवून घ्यायचा आणि तो प्यायला द्यायचा ज्यांना वजन वाढवायचं त्यांच्यासाठी. तर अशा प्रकारे प्रोटीन पावडर रेडी होतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, हाईप पाठवा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि हाईप नक्की पाठवा.